जय शिवराय, जय भीम, जय संविधान. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मार्फत Madhav construction company Vitthalwadi station समोरील नदीपात्रात मोठ्या प्रमाणात बांधकाम करत आहे. आज या ठिकाणी हे बांधकाम जनतेच्या हिताचं नसून सामान्य नागरिकाला उद्ध्वस्त करणारं असं हे बांधकाम असून महापालिकेकडे अनेक वेळा पत्रव्यवहार केला, अनेक वेळा विनंत्या झाल्या, मिटिंगा झाल्या, परंतु भ्रष्टाचारी असणारी महानगरपालिका या ठिकाणी निर्दयी असणारी महानगरपालिका, बेजबाबदार सर्व असलेले अधिकारी या ठिकाणी 90 दिवसाचं आज आंदोलन सुरू आहे. आज आम्ही बैठे धरणे आंदोलन महापालिकेला रीतसर कळवलेलं असताना, संविधानिक मार्गाने आंदोलन करत असताना प्रशासनाने जाणीवपूर्वक या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरीसुद्धा नागरिकांच्या हिताचा प्रकल्प नसल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही बैठे धरणे आंदोलनाचा 90वा दिवस आम्ही यशस्वीपणे पार करत असताना महापालिकेने जाणीवपूर्वक संविधानिक आंदोलनाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. कदाचित महानगरपालिका संविधानाचे काही कलम कदाचित विसरलेले असतील. आम्ही त्यांना सांगू इच्छितो की हे आंदोलन आम्ही करत असताना महापालिकेने हलक्यात घेऊ नये. येत्या काळात या आंदोलनाची तीव्रता वाढेल आणि नंतर होणाऱ्या परिणामास महानगरपालिका ही जबाबदार असेल. आज या ठिकाणी तुम्ही पाहत असाल हे बांधकाम असंच चालू आहे आणि ह्या बांधकामाला 90 दिवस होत असताना प्रशासनाकडून जी दखल घ्यायला पाहिजे होती ती घेतली गेलेली नाही. या बांधकामाला महापालिकेकडून जाणीवपूर्वक संरक्षण दिलं, जाणीवपूर्वक त्यांना सहकार्य करत आहेत. कदाचित आम्हाला खेदानं बोलावं लागतंय की या बांधकामात कदाचित काही मोठा भ्रष्टाचार झालेला आहे का, कदाचित या कामामध्ये काही गैरव्यवहार झालेला आहे का, अशी स्थानिक नागरिकांच्यात आणि खालच्या पातळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. सहजरित्या बोललं जातं ह्या बांधकामामध्ये मोठी लोकं आहेत. कोण मोठी लोकं आहेत आजपर्यंत आम्हाला कळालेलं नाही, परंतु दबक्या स्वरातल्या या चर्चेकडे आम्ही जरी दुर्लक्ष करून पुढे जात असेल, परंतु त्यातली सत्यता थोडीशी काय आहे ही समजून घ्यावी लागेल. आज या ठिकाणी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मार्फत या कामाला आयुक्त साहेबांनी आणि त्यांच्या संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करायला पाहिजे होती, ती केलेली नाही आणि का केली नाही याचा आम्ही अनेक वेळा जाब विचारलेला आहे. परंतु बेजबाबदार आयुक्त आणि बेजबाबदार ह्या प्रकल्पाचे जे अधिकारी असतील यांचा आम्ही जाहीर निषेध करतो, कल्याण डोंबिवली महापालिकेचा जाहीर निषेध करतो आणि अशा नागरिकांना उद्ध्वस्त करणाऱ्या प्रकल्पांना जे संरक्षण देऊन काम करत आहेत आणि सामान्य नागरिकाला एखादं छोटं मोठं काही पानाची टपरी म्हणा, एखादं दुकान टाका, एखादं काय केलेलं असेल, लगेच त्याला बुलडोजर लावून उद्ध्वस्त केलं जातं. आणि ह्या दुटप्पी महापालिकेचा आम्ही पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या काळात हे जे बांधकाम चालू आहे, जर नागरिकांना उद्ध्वस्त करणारा असेल तर हे आम्ही कायदेशीर मार्गानं या कामाला उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचा कायद्यावर पूर्णपणे विश्वास आहे. कदाचित महापालिकेचाच कदाचित कायद्यावर विश्वास नसेल, कारण संविधानिक मार्गाचं आंदोलन असून सुद्धा त्यांना जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे, याची त्यांना माहिती ठेवावी. आणि येणाऱ्या काळात आम्ही कायदेशीर लढाईत कोर्टामध्ये जाऊ. कोर्टात गेल्यानंतर कायद्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि न्यायपालिका आम्हाला नक्कीच न्याय देईल असा आम्हाला विश्वास आहे. जय भीम, जय संविधान.